सब कुछ मिल जाए.
मंगलमूर्ती मोरया. हाय पब्लिक, कशी आहे माझी आवडती पब्लिक? एकदम मजेत ना? आणि आज गणपती बाप्पाचा 10वा दिवस आहे, तर आज मी चाललोय मावशीच्या घरी गणपती बाप्पाचे दर्शन करण्यासाठी. तर जाऊयात आपण गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि पहिले आहे ना गाडीला आपण फ्युलिंग करूयात. त्या आपल्या मॅडम आहेत, या इन्स्टावर फेमस आहेत. तुमची इन्स्टा ID सांगा ना. पुष्पा मुकणे. तर जाऊयात आपण, पेट्रोल टाकून घ्या. मॅडम, पेट्रोल टाका ना एकदा.
हा.
नक्कीच तुमचा खूप फॅन आहे मी. हा, विशाल शेठ, इकडे बघा ना. किती वर्षातून भेटलो आपण? फार 2 वर्ष झाले असतील ना? 100%. तुम्ही कसे काय आढळले इकडं?
पाय पडायला त्यांना.
कुठं?
देवा गणपती मंदिर.
देवा आपलं बालदिगंबर. 50चा? अरे शेठ, माणसांनी किती टाकायला पाहिजे? फार 5000 टाक ना, बसणार नाही यार. हा, करा ना मग एक. मी पोहोचलोय मावशीच्या घरी आणि याला तर ओळखत असाल ना तुम्ही, ऋषी. जेवणाची सोय चालू आहे इकडे वाटते. हा, फुल गणपती बाप्पा. हा, युट्यूबला पाडणार आहे आपल्या व्हिडिओ नंतर थोडं. त्याला काय नाही, मेकअप करायचं तुम्हाला? बर बर. टाकणार 100%. तुम्ही लवकर आले वाटतं आज. हा, छोटे सरकार झोपले काय? हा, मस्त डोळे उघडून पाहायला लागले. होय? एकच डोळा उघडलाय, दुसरा दुसरा बंद आहे काय? अय, इकडे बाय. चांगलं आहे का? खोबऱ्याचा लाडू.
होते. बरं, आज पाहू आपण, आज पाहू.
आरती येते का तुम्हाला? हो मावशी, मावशी आरती.
येते ना आरती, मग काय लाजाच काय त्याच्यात?
आज येते ना.
मग सगळे जा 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 जा, आतमध्ये जा, बाप्पाचं दर्शन घ्या. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
द्या आम्हाला, द्या आम्हाला.
मंगल मूर्ती घरात लावा रे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार. लाल मिरची तोडू नका, गणपती चालले रडू नका. लाल मिरची तोडू नका, बाप्पा चालले रडू नका.
राहुल भाईच्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी पब्लिक निघाली परत आता दुसऱ्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी.
ब्लॉग बनवतो पुन्हा.
मग काय?
कोणाला?
दुसरं लोकेशन कसं आहे? खतरनाक ना एकदम. बघ झुला वगैरे, स्विमिंग पूल. तर देखो कैसा है, ठीक है ना?
हो मुश्किल में मांगो जो दिल से सब कुछ मिल जाए. एक दंता एक दंता.
सर्वांगी सुंदर वाटी सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
उंदीर मामा की. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
अरे पाऊस बंद आहे, चला.
बाबूराव.
बोला गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.